नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय सूचना आलेली आहे, काय म्हटलेलं आहे याच्यात. जिल्हा परिषद नंदुरबार प्रति गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व विषय आहे. नंदुरबार जिल्हा परिषद अंतर्गत सन दोन हजार पंचवीसमध्ये बदली झालेले मुख्याध्यापक, प्राथमिक शिक्षक व पदवीधर प्राथमिक शिक्षक यांना कार्यमुक्त करण्याबाबत उपरोक्त विषयांन्वये आपल्या अधीनस्थ गटस्तरावरील शिक्षका शा शाळेमधील विशेष संवर्ग एक, विशेष संवर्ग दोन व बदली अधिकार प्राप्त व बदलीपात्र शिक्षक व बदलीपात्र दोन विस्थापित मध्ये ज्या शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेमध्ये बदल्या झाल्या आहेत त्या सर्व शिक्षकांचे बदली आदेश त्यांच्या वैयक्तिक ऑनलाईन बदली प्रोफाईल प्रोफाईलमध्ये शिक्षकांना प्राप्त होतील. तथापि मुख्य कार्यकारी अधिकारी जिप नंदुरबार यांनी यांची पुढील आदेश श्री पुढील आदेश व सूचना मिळेपर्यंत आपल्या अधीनस्थ बदली झालेल्या बदली झालेल्या वरील सर्व सेवां संवर्गातील शिक्षकांना आयु कार्यमुक्त करण्यात येऊ नये. वरील बाब आपल्या अधीनस्थ सर्व मुख्याध्यापक शिक्षकांना अवगत करण्यात यावी. तर बघा आता जे सेवा कार्यमुक्तीबाबतची जी माहिती आहे ते म्हणजे आता जो शेवटचा सातवा राऊंड आहे अवघड क्षेत्रातील जागा भरायचा, तो अजून तरी निश्चित काला निश्चित त्याला होते का नाही हे अजून कोणालाही माहीत नाही. होऊ शकते किंवा होऊ शकत नाही. जर झाला तर त्याला पाच दिवस लागतील आणि त्यामुळे निश्चितच आता ऑगस्ट महिन्यात तरी काही कार्यमुक्तीची प्रक्रिया होणार नाही. तर त्याला आता सप्टेंबर महिन्यात दहा तारखेपर्यंत आपल्याला अजून वाट पाहावी लागणार आहे आणि नऊ ते दहा सप्टेंबरपर्यंत कार्यमुक्ती होणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.